नमस्कार. नर्मदे हर. म्हणजे एकता मूर्तीच्या पोटातून नर्मदा मैयाच्या सरदार सरोवर धरणाचं दर्शन घेतल्यावर आणि शूलपाणीच्या दक्षिण उत्तर तटाचं दर्शन घेतल्यावर आपण आता निघालो आहे ते नर्मदा मैयाच्या दुसऱ्या बाजूचं दर्शन घ्यायला. स्वर्गीय अशी ही रचना इथं केलेली आहे. आपल्याला स्टॅच्यू ऑफ युनिटी अर्थात एकता मूर्तीच्या पोटात कशी रचना आहे ते इथं बघायला मिळतं. आतमध्ये कशी रचना आहे, मोठे मोठे लोखंडाचे भाग इथं लावण्यात आलेले आहेत. आणि एवढ्यावरती इथं टॉयलेट उभं करण्यात आलं, विचार करा. आणि ही नर्मदा मायाची दुसरी बाजू आहे. वा, नर्मदे हर. सुंदर दर्शन मैयाचं, मैयाचं सुंदर दर्शन होतं. गरुडेश्वरचा बांध आपल्याला दिसतो आणि इथून मग मैया उत्तरवाहिनी झालेली आहे पुढे. तो सगळाच भाग इथून आपल्याला बघता येतो. अशी आहे स्टॅच्यू ऑफ युनिटी. नर्मदे हर.